Nagpur मध्ये गोंड गोवारी समाजाचे मोर्चेकरी आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. गोंड गोवारी समाजाचा Nagpur च्या झिरो माईल इथं रस्ता अडवण्याचा प्रयत्न झालाय. झिरो माईल चौकात दाखल आंदोलक झिरो माईल चौकात आंदोलक दाखल झाले. आंदोलकांची पोलिसांसोबत बाचाबाची झाली आहे. चौकात वाहतूक अडवत नारेबाजी देखील सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता जेलभरो जे आहे ते पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे. या ठिकाणी हे दृश्य या ठिकाणी
या संदर्भात ताजे अपडेट घेतलेले आहेत आमचे प्रतिनिधी मिलिंद यांनी, पाहूया.
Nagpur या ठिकाणी आंदोलन जे आदिवासी गोंड गोवारी समाजाचं आंदोलन सुरू होतं, या ठिकाणी बघा आंदोलकांना आता जेलभरो जे आहे ते पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे. या ठिकाणी हे दृश्य या ठिकाणी आपण पाहू शकतो. बघा महिलांना देखील अशाच पद्धतीनं जे आहे ते police या ठिकाणी यांना ताब्यात घेऊन या ठिकाणी जे आहे ते जेलभरो आंदोलन जो यांचा नारा होता तो नारा या ठिकाणी पूर्ण होत आहे आणि या प्रत्येक ठिकाणी पोलिसांच्या गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी जे आहे ते दाखल झालेल्या आहेत. police आता या ठिकाणची वाहतूक जी आहे ती वाहतूक सुरळीत करत यांना पोलीस ताब्यात घेत आहे. आपण जर काही मिनिटापूर्वी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जे आहे ते ॲम्ब्युलन्स अडकलेली होती. हे बघा, हे दृश्य आपण पाहू शकतो या ठिकाणी Zee 24 तासच्या प्रेक्षकांसाठी हे एक्सक्लुझिव्ह दृश्य. महिलांना देखील बघा या ठिकाणी कशा पद्धतीची, हे बघा हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी Zee 24 तासच्या प्रेक्षकांसाठी आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी महिला आंदोलकांना या ठिकाणी ताब्यात घेतलं जात आहे. police जे आहे ते संपूर्ण या ठिकाणची गेल्या जवळपास 20 ते 25 मिनिटापासून वाहतूक कोंडी जी आहे ते या ठिकाणी झालेली होती आणि आता police या ठिकाणी दाखल होते. या ठिकाणची वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जात आहे. मात्र एकंदरीत जर बघितलं तर police जे आहेत ते या ठिकाणी आंदोलकांना ताब्यात घेण्यात येत आहे. हे बघा, हे संपूर्ण दृश्य पाहू शकतो आपण या ठिकाणचं. हे संपूर्ण या ठिकाणी जे आहे ते आंदोलक जे आहेत ते पोलिसांना चकमा देत गणेश टेकडी या चौकातून झिरो माईल या परिसरामध्ये आलेले होते आणि आता आंदोलकांना जे आहे ते police ताब्यात घेतानाचं काम या ठिकाणी दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह मी मिलिंद आंडे, Zee 24 तास, Nagpur.